श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे रविवार आणि आज आहे फाल्गुन दुर्गाष्टमी. तर प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते. आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा दुर्गाष्टमीच्या दिवशी खूप महत्त्वाचा दिवस असतो. आपण नवरात्रीमध्ये तर कुलदेवीची सेवा करत असतो, पण वर्षभर आपल्याकडनं सेवा होते का? तर अजिबात नाही. तर महिन्यातनं एकदा तरी दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे. तर कुलदेवीची सेवा करण्यासाठीच आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातल्या ज्या काही नकारात्मकता आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा संपतील. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कुलदेवीचा फोटो, मूर्ती म्हणा, देवीचा टाक म्हणा, एका तामणात घ्यायचा, त्यावरती कुंकुमार्चन आवर्जून करा. आता कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर फक्त घरामध्ये आज दुर्गा स्तोत्रमचं आवर्जून पठण करा. आता हे सर्व झाल्यानंतर आज तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण करा. त्याचबरोबर घरामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. सिद्धकुंजिका स्तोत्रमच्या पठणामुळे आपल्याला एक दुर्गा सप्ती सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर ह्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आज तुम्ही घरामध्ये पठण करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला संध्याकाळी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याकडे असते तर ती तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायची आहे. अगोदर छान एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं, त्यामध्ये खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर देवीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. आता देवीला आपल्याला लवंग अर्पण करायचे आहे. तर नवार्णव मंत्राचं पठण करत करत तुम्हाला पहिला एक लवंग घ्यायचा आणि एक लवंग अर्पण करायचा आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा पण तुम्ही जप करू शकता. असं एकशे आठ लवंग तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहेत आणि ह्या ज्या एकशे आठ लवंग आहेत तर त्यानंतर तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत. उचलून घेतल्यानंतर तुम्हाला त्या लवंग रोज घरामध्ये प्रसादा स्वरूपात तुम्ही खाऊ शकता आणि ह्या ज्या लवंग आहेत परत तुम्ही देवीला अर्पण करू शकता. एखाद्या वेळेस तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याकडनं अन्नपूर्णा देवीच्या आपल्याकडनं सेवा झाली पाहिजे तर परत तुम्ही ह्या ज्या लवंग आहेत तर त्या देवीला अर्पण करू शकता. एखाद्या छान डब्बीमध्ये भरून ठेवा. हा देवीचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. रात्री कधी तर पाच नंतर करा किंवा दिवसभरामध्ये आज जमेल त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. नक्कीच ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत तर ते दूर होतील आणि अन्नपूर्णा देवीचे विशेष कृपा आपल्यावरती होईल. आपल्या जीवनातले ज्या काही अडचणी आहेत ना तर त्यामुळे काय होतं की आपली प्रगती नेहमी थांबून जात असते. तर ह्या अडचणी दूर झाल्या की आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.